नमस्कार, सहजच हितगुज आईशीच्या दुसऱ्या भागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर भाग एक मध्ये मी आईने मुलगा शाळेतून आल्यानंतर कसं त्याच्यासोबत बिहेवियर करायचं ह्याबद्दल बोलले होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन गोष्टींबद्दल बोलणार आहे की जेव्हा मुलगा शाळेत जातो म्हटल्यानंतर त्याची त्याची परीक्षा असते, परीक्षानंतर निकाल सुद्धा असतो, एक्झामचा रिझल्ट. तर त्या रिझल्टच्या दिवशी पीटीएम असतं. तर त्या पीटीएमला दोघांनी म्हणजे आई आणि वडील दोघांनी पण उपस्थित राहणे खूप गरजेचं असतं. यामध्ये काय होतं ना की मुलालाही वाटतं की माझे आई वडील माझ्यासाठी म्हणजे वेळात वेळ काढून, म्हणजे समजा त्याच्या वडिलाची समजा ड्युटी असली तरी त्यांनी सुट्टी घेऊन, अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन, थोड्या वेळाची सुट्टी घेऊन जर का ते प्रेझेंट राहिले तर त्यांच्याबद्दलचं एक वेगळं मत त्याचं तयार होतं आणि एक आपुलकी आणि एक जवळीक मुलांची आपल्यासोबत तयार होते आणि मग ते खुलून आपल्यासोबत वागू शकतात. आणि मग दुसरा विषय हा की जेव्हा आपण पीटीएमला जातो तेव्हा जोही काही त्याचा निकाल असू द्या, म्हणजे जो काही रिझल्ट असू द्या, त्याच्यामध्ये त्याला दुसऱ्या मुलांसोबत कम्पेअर कधीही करायचं नाही. यामुळे काय होतं ना की होऊ शकते कदाचित त्या तो अभ्यास खूप करत असेल, पण ज्यावेळी तो पेपर लिहितो त्यावेळी त्याला म्हणजे त्याचं काही घाबरल्यासारखं होत असेल, कधी एन्झायटी होत असेल, कधी बऱ्याचशा काही अशा गोष्टी असतात त्यांच्या की त्या आपल्याला, आपण मोठे असतो तर आपण आपले मतं व्यक्त करू शकतो, पण ते असे असतात लहान मुलं, एक एकदम नाजूक त्यांची परिस्थिती असते, अतिशय त्यांना बोलता सुद्धा येत नाही, त्यांच्या भावना व्यक्त सुद्धा करता येत नाही, त्या आपल्याला ओळखाव्या लागतात. आणि म्हणून तिथे गेल्यानंतर आपण त्यांचा कोणा कोणत्याही विद्यार्थ्यासोबत तुलना कधीही करायची नाही. कंपॅरिझन हे त्याला म्हणजे अधोगतीकडेच नेऊ शकते, त्याची प्रगती कधीही होणार नाही. आणि लगेच मग पीटीएम मध्ये असताना लगेच त्याला सर्वांच्या समोर काही बोलणे, हे का सोडवलं नाहीस, ते का सोडवलं नाहीस, हे बरोबर तू हे तर तू अभ्यास केला होतास ना, मग तुला आलं कसं नाही, ह्या गोष्टी तिथे न बोलता घरी आल्यानंतर पुन्हा आणि तिथल्या तिथे तर त्याला काहीच बोलू नये, एकदम शांततेने त्याच्यासोबत बिहेवियर झाला पाहिजे. एक शिक्षिका म्हणून माझ्यासमोर असं बऱ्याचदा होतं, म्हणून मला ह्या विषयावर बोलावंसं वाटलं की वर्गातच सुरू होते मग काही काही पॅरेंट्स लोकांचं की का नाही सोडवलं, का नाही, हे तर तुला हे घेतलं होतं ना, मग मी मग तू का नाही सोडवलंस, एवढा अभ्यास केलास तेवढा, म्हणजे एवढं रागवणं जर म्हटलं तर तो एकदम त्याचा चेहरा छोटासा होऊन जातो. म्हणून ह्या दोन गोष्टी आहेत, एक तर आई वडिलांनी दोघांनी पण हजर राहावं पीटीएमला, दुसरं म्हणजे त्याची दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत दुसऱ्या मुलासोबत कधीही कंपॅरिझन होता कामा नये. धन्यवाद.